म्हणजे मुलांच्या पाट्या आधी कोऱ्या झाल्या पाहिजेत. म्हणजे संस्कार मुलांना कोणत्या दिशेला घेऊन जात आहेत, त्याच्यातला ओरिजिनल विद्यार्थी बाहेर पडतो का? मग ही ओरिजिनलिटीची कॉन्सेप्ट आजच्या ह्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये आणि मागच्या एज्युकेशन पॉलिसीमध्ये या दोन्हीमधला जो एक कंपॅरिझन आहे ते तुम्ही तुमच्या समजेतून आलेल्या याच्यामध्ये कसं व्यक्त करू शकाल?
नाही, तुम्ही जे म्हणालात ना तो भाग खरंच जे कृष्णमूर्तींनी सांगितलेला आहे की तुम्ही बुद्धीच्या पलीकडे जायचा प्रयत्न करा. हे खूप समजायला हे करायला अवघड आहे. सहसा आपण विचार म्हणजे पूर्वग्रह आपल्या मनामध्ये जे असतात त्यातनं सगळ्या गोष्टीकडे बघतो. ते असं म्हणायचे की तुम्ही निर्विचार होतच नाही, तुम्हाला झाड खूप चांगल्या पद्धतीने दिसत नाही, झाडाचा रंग तुम्हाला दिसत नाही, आकाशाचा रंग तुम्हाला दिसत नाही. आपण सतत कुठल्या ना आपल्या डोक्यात सतत विचारांच्या फाईल्स ओपन होत असतात, त्यातनं आपण काहीतरी बघतो. निर्विचार होऊन तुम्ही बघा आणि मग तुमच्या मनामध्ये करुणा जागी व्हायला लागेल, असं ते प्रत्येक व्याख्यानात सांगायचे. जे कृष्णमूर्ती यांनी नेचर नावाच्या पुस्तकात त्यांचे अनेक व्याख्यान आहेत, त्यामध्ये ते म्हणालेले आहेत. त्यामुळे हा जो भाग आहे ना तो कदाचित खूप अवघड असेल, पण माझं मन उदात्त कसं होऊ शकेल, जे फिनलंड युरोपमधल्या शिक्षणाचा गाभा काय सांगू का, निसर्ग आणि माणूस यांचा आदर करा. आपल्याकडे ते होतं का? माणूस दिसला, याची जात कोणती, हा कोणत्या वर्गातला आहे, तो नेमका कसा आहे, यावरनं आपण ठरतो आपला सुसंस्कृत का असंस्कृतपणा. तिकडं याच्या पलीकडे गेलेले लोक आहेत आणि त्यामुळे तिकडचं संशोधन वेगळ्या पद्धतीने व्हायला लागलेलं आहे. जमीन म्हणजे 50 ते 100 वर्षाचा फरक पडतो. मी तिकडचं बायो आर्किटेक्चर पाहिले, तिकडचे कलादालनं पाहिलेली आहेत. एक इमर्सिव्ह टेक्निक नावाचं कलादालन आहे. हे पूर्ण पूर्ण व्हॅनगॉगचं चित्र दिसतं ना, तर सगळं छत, हे फरशा, चारी भिंती आणि आवाज यातनं तुम्हाला चित्र दिसतं. जंगल जळतंय असं तुमच्या अंगावर येतं आणि मग तुम्हाला त्रास व्हायला लागतो. हे कलाकार आणि वैज्ञानिक मिळून आपल्यापर्यंत अनेक गोष्टी तिकडे आणतायत.
आपल्याकडे तसं होऊ दिलं जात नाही. एक तर तुम्हाला सांगतो, यात परत महत्वाची गोष्ट, आपल्याकडचे व्यापारी सध्या कशाला महत्व देतात? आधीचे व्यापारी कशाला महत्व देत होते? गुणवत्तेला महत्व देत होते, म्हणून आपण इथपर्यंत आलो. आपल्या जिल्ह्यामध्ये किती कलादालन आहेत? मुलांना काळजी म्हणून आपण काय करतो? आपलं लातूर तर त्या बाबतीत दरिद्री आहे. मुलांची काळजीच नाही. चित्र दाखवण्यासाठी एकही कलादालन नाही, नाट्यगृह नाही, वेगवेगळे वर्कशॉप नाही. मुलांना एक्सपोजर काय मिळणार जे पुण्या मुंबईमध्ये मिळतं, नागपूरला मिळतं, हे देण्यासाठीचं वातावरण करण्याची जबाबदारी. लातूरमध्ये 200 कोटीच्या वर प्रॉपर्टी असणारे किमान 200 लोक आहेत. वेगवेगळ्या उत्सवावर खर्च करतात, वाढदिवसावर खर्च करतात, पण मुलांसाठी काही खर्च करा. मुलं ही प्राथमिकताच नाही. तुम्ही गुंतवणूक फक्त पैशात, जागेत, सोन्यात केली तर त्याचं रिटर्न मिळतील, मुलांकडनं रिटर्न मिळणार नाही. मुलं कसे तयार होतील? मुलं हे टाइम बॉम्ब आहे, ते लक्षात ठेवा. कोणाकडं काय होईल माहीत नाही, हे मी अतिशय जबाबदारीने बोलतोय. त्यासाठी सगळ्यांनी वातावरण तयार करायला लागतं, ते पर्यावरण पोषक लागतं. त्या पोषक पर्यावरणामध्ये कुठलंही बी पडलं तर ते उगवू शकतं. जे आता म्हणत होते इथं वटवृक्ष आहे, तो का झाला? कुणीतरी काम केलंय पूर्वी, आता काय काम होतंय? ही गुणसूत्र कशी बदलणार आहेत? आणि आहे उपलब्ध, आपल्याकडे पैसा आहे, टेक्नॉलॉजी आहे, सगळी साधन सामुग्री आहे, तरी पण आपण मुलांपर्यंत चांगल्या गोष्टी देत नाही आहोत. काय खेळणे आहेत, मी म्हणलं ना पुस्तकं इतकी हिंदीतली पुस्तकं काढून बघा, आपला दर्जा सुद्धा काय करतो. गुलजार कविता लिहितात लहान मुलांसाठी. बंगालमधलं साहित्य ग्रेट का लहान बाल साहित्य? रवींद्रनाथांनी लहान मुलांसाठी कथा लिहिल्या. बालकांवर महत्व हे प्रयत्न करायला लागेल, लक्षात ठेवा. त्यांची वाढ जेव्हा होते त्यांना काय प्रश्न पडतात, त्यांनी कशी उत्तरं मिळतात, त्यांना आपण किती संकुचित करतो, यासाठी सगळ्या क्षेत्रातनं वातावरण दिलं पाहिजे. कुमार गंधर्व कसे घडले, भीमसेन जोशी कसे घडले, यांना कळायला नको, समजू शकतं. काहीही न शिकलेले लोक हे होते, शाळेत न गेलेले असामान्य बुद्धीचे लोक होते, असं पण असू शकतं. AR Rahman काय शिकलाय? एडिसनला शाळेमधनं काढून टाकलं होतं. या पद्धतीनं अरे बाबा तुझ्यातली बुद्धी तुला माहित नाहीये ती तू एक्सप्लोअर कर, हे सांगण्यासाठी शाळा आहे, हे सांगण्यासाठी प्रयोगशाळा आहे. कोणामध्ये काय गुण असतात, कोणामध्ये काय गुण असतात. आणि गणित आणि विज्ञान हेच फक्त जातीमध्ये वरच्या जातीचे आहेत, बाकीचे सगळे विषय खालच्या जातीचे आहेत काय? इतिहास म्हणजे नगण्य, असं कसं असेल? हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा इतिहास किती जणांना माहिती आहे? हे सगळं सोडून द्या. संत साहित्यातले किती संत आपल्याला माहिती असतील? गोरोबा काकांचा एक तरी अभंग सांगता येईल का आपल्याला? संतांची भूमी आहे, कुठलं काय?
ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल ना. जनाबाई, गेल्या वर्षी रशियातली एक बाई येऊन जनाबाईवर संशोधन करून गेली. एरिना ग्रुशकाव असं नाव आहे, वय वर्ष 72. जर्मनीतल्या बायका येतात तिथं संशोधन करतात. फ्रान्समधला एक इराणी मुस्लिम येऊन संस्कृतचा अभ्यास करतो. आपल्याकडं अभ्यासाचं वातावरण आहे का? आपण संशोधनाला काही किंमत देतो का? हे प्रश्न नवीन शैक्षणिक, मी पूर्ण वाचलेले नाही, माझा अधिकार नाही, पण मला जे समजतंय आमच्या भारतात सगळं चांगलं होतं हे म्हणण्यापैकी मी नाही. आपल्याकडे वाईट गोष्टी, गुरुकुलमध्ये कुमार गंधर्वांनी म्हणलेलं सांगतो, भीमसेन जोशींनी यांना प्रचंड त्रास झाला गुरुकुलमध्ये, सहजगत्या शिकवत नव्हते गुरु, म्हणून तर अनेक कला लयाला गेलेल्या आहेत. हातचं राखून द्यायचं, तान सांगून दाखवायचीच नाही. संगीत विद्यालय निघाल्यानंतर शिक्षण सुरू झालं. लोकशाही ही विष्णू दिगंबर पलुस्करांमुळे आली, विष्णू भातखंडेंमुळे आलेली आहे. आपल्याकडं सगळं होतं ते ग्रेट आहे काय, हे कशासाठी हा दुराभिमान? सगळीकडचं आपल्याकडे चांगलं आलेलं आहे, आम्ही सगळीकडचं जगातलं चांगलं घेऊ. त्या ज्ञानेश्वरांना वेड लागलं होतं का विश्वात्मके देवे म्हणाला? का म्हणलं असेल? जे खळांचे व्यंकटी सांडो असं का म्हणलं असेल? आपल्याला नाही येत विचार. आपण उगी म्हणतो, आपण जेवढे संकुचित आहोत ना, त्या पुढची पिढी अजून संकुचित करायची का आपल्याला? ते जर करायचं नसेल, ती जर व्यापकता न्यायची असेल, न्यूटनला एकदा विचारलं होतं तुम्ही एवढे ग्रेट आहात, तो म्हणला ग्रेट वगैरे काही नाहीये, आम्ही पूर्वजांच्या खांद्यावर बसलेलो आहोत. आपण पूर्वजांच्या खांद्यावर बसायचं का पायाशी जाऊन वर जायचंच नाही हे आपण ठरवायचंय. आणि पुढच्या पिढीला खांद्यावर घेऊन आकाश दाखवायचं का नाही हे पण आपण ठरवायचं. एक वेगळं उदाहरण सांगतो. चला, हरित क्रांती कशी झाली हो? 1967 साली एक सरकारी योजना गहू लावण्याची, ती क्रांतीचं स्वरूप का घेतलं? कारण वैज्ञानिक आले, शेताच्या बांधापर्यंत गेले, विस्तारक अधिकारी आले, शेताच्या बांधापर्यंत गेले, काय बदल केले पाहिजे, कसं बदल केले पाहिजे सांगितलं, शेतकरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले, सहभागी झाले, सगळे एकत्र आले, सिम्फनी झाली, म्हणून ती क्रांती झाली. असं उदाहरण जिथे जिथं होईल, अनेक क्षेत्रातले लोक एकत्र आले तर होऊ शकतो. डॉक्टर्स येऊन का शिकवू नये, इंजिनियर्स येऊन का शिकवू नये, वेगवेगळ्या माध्यमात तुमच्याकडे वेटरनरी कॉलेज आहे, हे यांचा उपयोग कसा करून घ्यायचा घेता येऊ शकतो, नक्कीच घेता येऊ शकतो. ती दृष्टी तुम्ही सतत सांगा अशातला भाग नाहीये. ती दृष्टी मुलांना शक्य तेवढं एक्सपोजर द्या, ऑडिओ व्हिज्युअल द्या. एक उदाहरण सांगतो, कविता शिकवायची आहे, ठीक आहे, इंद्रजित भालेरावांना सांगा, आनंदाने शिकवतील एखादी कविता, कळेल ना, अरे चला आमच्या शाळेतल्या लोकांना, विद्यार्थ्यांना ऑनलाईन विद्यार्थी यांनी इंद्रजित भालेरावांनी शिकवलं, आसाराम लोमटे शिकवेल. अनेक जण वीणाताई गवाणकर आहेत, बोलतील कारवरवर, हे सगळेजण तयार होतील. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल. मी आधी म्हणालो अभिव्यक्ती काय आहे, इतकी बेकार आहे आपल्याकडची अभिव्यक्ती. डॉक्टर झालेल्यांना सुद्धा 4 वाक्य बोलता येत नाही. आता त्यात पुन्हा एक वेगळा प्रश्न सांगतो, MCQ multiple choice question जर MBBS ला असतील तर काय डॉक्टर तयार होणार आहेत? आपण काय पद्धतीने चालू आहे याचा विचार करा. त्यांना क्लिनिकली काय एक्झामिनेशन करता येईल? खोकल्याचा आवाज ऐकून हा टीबीचा का इओसिनोफिलियाचा का इन्फेक्शनचा आहे असं सांगणारे डॉक्टर होते आहेत. समग्रतेनं बघायला लागतं, ऐकता नीट ऐकायला लागतं, नीट पाहायला लागतं. हे सगळं शिक्षण आहे. ते आपले मेकॅनिक शिकतात, ते कुठल्या विद्यापीठात जात नाही. नारायण सुर्वेंनी माझं विद्यापीठ म्हणल्यासारखं बरोबर स्कूटर दुरुस्त करायला लागतात बघून बघून, कार्बोरेटर कुठे, स्पार्क प्लग कुठे कळतं त्यांना. त्याला सांगितलं नाही तरी चालतं, 2 mm चा गॅप ठेव म्हणजे 1200 व्होल्ट येईल, काही गरज नाही सांगायची, त्याला बरोबर करतायत. पण हे जे शिकणं आहे हे खऱ्या अर्थानं शिकणं आहे आणि ते शालाबाह्य शिक्षण जास्त पॉवरफुल होते, लक्षात घ्या. हे शिक्षणाचं अपयश आहे. शिक्षणातनं जी स्ट्रेंथ, ताकद यायला पाहिजे ती का येत नाही? आत्मविश्वास यायला पाहिजे तो का येत नाही? जी इंटर्नशिप आहे इकडं तिकडं ती आपल्याकडे ठेवा, करू दे शेतामध्ये काम. मी शेवटचा मुद्दा सांगून थांबतो. मी आत्ता यावर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये ग्रीन स्कूल इंडोनेशिया बालीमध्ये गेलो होतो. त्याचं कारण असं होतं की त्यांना हवामान बदल आणि शिक्षण असा विषय हवामान परिषदेमध्ये बोलवायचा म्हणून त्यांनी काही पत्रकारांना बोलवलं होतं. ती शाळा 22 एकरवर आहे, तिथं जंगल आहे, नदी आहे, दरी आहे, पूल आहे. तिथं मुलांना प्राणी सांभाळायला लावतात, शेती करायला लावतात. तिसरीतल्या मुलांना दाखवलं, हा मी लावलेला भात आहे आणि हे इथं मी ससा पाळतो, तिकडे डुक्कर पाळलेलं.
त्यातनं केमिस्ट्री शिकवतात, मुलांना स्वयंपाक करायला लावतात, केमिस्ट्री शिकवतात. रसायनशास्त्राचा अप्रतिम नमुना म्हणजे स्वयंपाकघर आहे. मोजत नाहीत ना बायका, मीठ इतकं टाकायचं, मोहरी इतकं टाकायचं, टाकतात बरोबर, चव तयार होते, वास येतो. हे सगळं त्यांना त्यातनं शिकवतात. The best green school in the world is green school Bali. Search टाकून बघा, त्याच्यावर अनेक पुस्तकं आहेत. त्यामुळे रिसायकलिंग ऑफ प्लास्टिक सगळ्यात जास्त ग्रीन स्कूलमध्ये होतंय. थक्क व्हायला होतं, 100% बांबूचा वापर, इतर कुठलं वापरतच नाहीये. पूल आहे, मोठेच्या मोठे पूल बांधलेले आहेत, 2-2 3-3 मजली इमारती आहेत बांबूच्या. तिथं ते जे मुलं शिकतात, मला मोह होतोय म्हणून सांगतो, आता मी सैनिक स्कूलला गेलो होतो, तिथं झाडाखाली वर्ग भरवतात मुलं, बोर्ड, मोकळ्या वातावरणात मुलांना जे चित्तवृत्ती फुलतात त्या वर्गामध्ये फुलू शकत नाहीत. हे पर्यावरण दिलं तर मुलं फुलतात. आपल्याला खूप प्रयत्न करायला लागणार आहे, माफ करा, खूप प्रयत्न करावा लागणार आहे. आणि ते आत्ता सुरू केलं तर काही वर्षानंतर यश येईल. म्हणजे आत्ता सुरू केलं तर 10-20 वर्ष, इतके वर्ष त्याला पोसावं लागेल, पण प्रयत्न तर करावे लागतील. प्रयत्न होऊ शकतात आणि प्रयत्न केले तर त्या दिशेनं अनेक जण जाताना दिसतात. हे मी बघतोय, मी नावं उदाहरणं सांगत नाही, पण आपल्या मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये असे अनेक मुलं मुली आहेत जे अनेक क्षेत्रामध्ये चाललेले आहेत. हे वातावरण, आपण वातावरण तर तयार करू. चित्रकलेचं प्रदर्शन घेतलंय, मोठा चित्रकार आलाय, चित्रांबद्दल बोलतोय. आर्किटेक्ट, आपण आर्किटेक्टना काय महत्व देतो? सगळ्यात बकाल बिल्डिंग आपल्याकडे, काचेची इमारत कशी असू शकते आपल्या भागामध्ये? बाहेरनं काच लावायची आणि आतमध्ये एसी लावायचा. आपण काही बदल करू शकतो का आर्किटेक्चरली? करू शकतो. उत्कृष्ट इमारती का करू शकत नाही आपण? एक तर महाराष्ट्रामध्ये कला आधीच कमी आणि त्यात आपण आत्ता इतके यांत्रिकतेनं विचार करून चाललोय, त्यामुळे कलेची अधोगती आहे पूर्णपणे. हे सगळं इथून चालू होऊ शकतं. तुम्ही अनेक या बाबतीत प्रयत्न चाललेले आहेत. फलटणची कमलाबाई निमकर शाळा आहे, अक्षरनंदन आहे पुण्यामधली, नाशिकमधली आनंद निकेतन आहे. या शाळांमध्ये अनेक प्रयोग केले जातात, अनेक कार्यशाळा घेतल्या जातात. अंबाजोगाईचा अभिजित जोंधळे पुस्तक पेटी करतो, त्याने आतापर्यंत 150 शाळांमध्ये 100-100 पुस्तकांची पेटी पोहोचवली आहे. हिंगोलीचा अण्णा जगताप निसर्ग शाळा करतो ऑनलाईन. या सगळ्यामध्ये मुलं गुंगून जातात, प्रचंड प्रतिसाद देतात.
कथा, पालकांनी कथा वाचून दाखवावी. पालकांना पुस्तकं अशी मोकळी असं मध्ये दोरी टांगून पुस्तकं लावायची. एक्सपोजर, डिस्प्ले ऑफ बुक्स बघा, घ्यायला लागतात पुस्तकं. ऋषिकेश दाभोळकर आयटीतली नोकरी सोडली, गोष्ट दिंडी म्हणून सासवड ते फलटण चालत गेला, सगळ्या वस्त्यांमध्ये जाऊन गोष्टी ऐकवल्या त्यांनी, मुलं ऐकत होती. मुलांची भूक खूप आहे हो, त्यांच्या हार्ड डिस्कमध्ये प्रचंड जागा आहे, काय भरायचं ते आपल्याला समजत नाही. माफ करा, फार बोलत जाईल, थांबतो.